मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आता न्याय क्षेत्रातूनही भक्कम पाठिंबा मिळत आहे. सोलापूर येथील मराठा विधिज्ञ समूहाने या आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांना मदतीचा हात पुढे करत एक मोठा उपक्रम हाती घेतला. मुंबई येथील आंदोलकांना मदत म्हणून सोलापूर येथून 100 बॉक्स वस्तूंनी भरलेला टेम्पो रवाना करण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये अनेक नामवंत वकील, विधिज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. या उपक्रमाचे नेतृत्व सोलापूर सकल मराठा समाजाचे समन्वयक राजन जाधव यांनी केले. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, अध्यक्ष, Solapur bar association, advocate BT Jadhav, उपाध्यक्ष, labour court, advocate BD Katte, advocate PM Patil, advocate CM Sawant, advocate Anapat, advocate Kakasaheb Shinde, advocate IB Patil, advocate Haridas Jadhav, Suryakant Sarde, advocate Vikram Katule, advocate Bapusaheb Deshmukh, advocate Pramod Patil, advocate Dhanraj Wadne, advocate Rishikesh Shinde, advocate Sagar Pawar, Govind Patil, advocate Dilip Jagtap, advocate Vinod Suryavanshi, advocate Vikas Mote, advocate Mangesh Shrikhande, Ajinkya Jadhav, advocate Sheetal Doke, advocate Babusha Salunkhe, advocate Sunil Kshirsagar, advocate Patekar, advocate Bhopale, advocate Shinde, advocate Waghchaure, advocate Navale, advocate Morde यांच्या मदतीच्या उपक्रमात गणेश सेवा मंडळ, आशिष इंगळे देशमुख, प्रतापसिंह गोरे पाटील, संदीप डाळवे पाटील, जयंत इंगळे देशमुख यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. मराठा समाजाच्या हक्कासाठी चाललेल्या या ऐतिहासिक लढ्याला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असून विधिज्ञ समुदायाच्या या योगदानामुळे आंदोलनाला आणखी बळ मिळणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.